आता आपण जाऊया दुसऱ्या दुर्गेच्या दर्शनाला, मुक्तांबिका. हे मंदिर मंगळवार पेठेमध्ये साठमारी मैदानाच्या बरोबर मागच्या बाजूला आहे. साठमारी हा अतिशय धाडसी असा खेळ होता. मस्तवाल हत्तीशी झुंज देण्याचा साहसी खेळ खेळला जात असे. कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांच्या काळात हा खेळ खेळला जात असे. जो मनुष्य हत्तीशी झुंज खेळायचा त्याला साठमार किंवा साठ्या असं म्हटलं जायचं. मुक्तांबिकेचं मंदिर हे साठमारीच्या मागच्या बाजूला एका कौलारू घरामध्ये छोटंसं असं हे मंदिर आहे. या देवीला गजेंद्र लक्ष्मी, मुकांबा किंवा मुक्तांबिका असं संबोधलं जातं. अतिशय प्राचीन असं हे मंदिर आहे. स्वामी विवेकानंद भारत भ्रमण करत असताना काही काळ त्यांचं या वास्तूत वास्तव्य होतं असं म्हटलं जातं. आजही स्वामी विवेकानंद आध्यात्मिक केंद्र इथे सुरू आहे. ही मुकांबिकेची मूर्ती ही अखंड काळ्या पाषाणातली बैठी आणि छोटी अशी मूर्ती आहे. या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे देवीच्या मस्तकावर हत्तीनी चौऱ्या धरलेल्या आहेत. देवीची मूर्ती चतुर्भुज असून दोन हात मांडीवर ठेवलेले आहेत. त्यातल्या एका हातामध्ये बिल्व फळ आहे. वरच्या बाजूच्या हातामध्ये एका हातात त्रिशूळ आणि एका हातात कमळ आहे. देवीच्या गाभाऱ्यातच मुक्तेश्वर महादेव आहे. या देवीचं ज्ञानदायिनी आणि मुक्तिदायिनी असं स्वरूप पाहायला मिळतं. संस्थानकाळी या देवीचं खूप महत्त्व होतं. आई मुक्तांबिका आशीर्वाद दे. चला आपण आता तिसऱ्या दुर्गेच्या दर्शनाला जाऊया. माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, यूट्यूबवर एक छोटीशी कमेंट टाका आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार.